रोबोटिकचे रोबोटिकचा रोबो रोबोटिकची कार आणि त्यावर आपला भारतीय झेंडा हे ह्याची हे स्टेप बाय स्टेप कसं जोडले, त्याच्यातले त्याच्यात कोणत्या कोणत्या साहित्य लागले ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. हा आहे झेंड्याच्या खाली मोटार, ही टॉप गिअर मोटार आहे. हे दोन्ही मोटार आहे. टायर मोटार टायरामुळे टायरामुळे मोटारीमुळे हे दोन्ही टायर चाकं चालतात. आणि हा आहे सगळ्यांना कंट्रोल करणारा ब्रेन आणि ब्रेनची बॅटरी. आणि हा आहे त्यांचा त्यांना कंट्रोल कर त्यांना चालवण्यासाठी रिमोट. मी आता तुम्हाला कसं हे कसं चालतं ते दाखवणार आहे.
पुढे जाऊ नका एकदम, हां तिथं थांबा. पुढं खाली पडता नाही. हां,
हे हे बटन पाठी ओढलं की पुढे जाते गाडी, हे बटन पुढे ओढलं की रिवर्समध्ये येते.
करून दाखव पुढे पुढे.
आणि हा आपला भारतीय झेंडा.
झेंड्याचं दुसरं की असणार, झेंडा फिरव.
धन्यवाद.